हाय फ्रेंड्स, आपल्या सर्वांचे आमच्या SM's guidance point या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आमच्या या चॅनलचा पहिलाच व्हिडिओ आहे आणि आम्ही या चॅनलवर प्रयत्न करणार की स्पर्धा परीक्षेमध्ये आपणास जे काही गणिताबद्दलच्या कॉम्प्लिकेशन किंवा प्रॉब्लेम्स येतात ते आम्ही सोप्या करण्याचा या चॅनलद्वारे प्रयत्न करणार आहोत. आजच्या टॉपिकमध्ये आम्ही तलाठी परीक्षा 2019 मध्ये एक टॉपिकवर प्रश्न आला होता, पाण्याची टाकी आणि नळ या टॉपिकशी संबंधित तो प्रश्न होता आणि त्या प्रश्नाला फक्त 5 ते 6 सेकंदात आपण कशा प्रकारे सोडवता आपल्याला आलं असतं याच्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर जास्त वेळ न घेता चला आपण या टॉपिककडे लक्ष देऊया. तर तो परीक्षेत आलेला प्रश्न सोडवण्याआधी पहिले आपण पाण्याच्या टाकी आणि नळ याच्या बेसिक काय आहे याची आपण थोडीफार माहिती घेऊया, जेणेकरून नंतर तुम्हाला तो प्रश्न समजून घेताना काही अडचण येणार नाही. तर पाण्याची टाकी आणि नळ याच्या पहिला जो उपभाग जो असतो, जो पहिला टॉपिक आहे याचा, तो या प्रकारचा असतो की 2 किंवा 3 नळ दिलेले असतात आणि आपल्याला विचारलं जाते की तिन्ही नळ एकाच वेळेस चालू केले किंवा दोन्ही नळ एकाच वेळेस चालू केले तर ती टाकी भरण्यास किती वेळ लागेल. जसा हा प्रश्न आहे, एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने 6 तासात भरते तर दुसऱ्या नळाने ती टाकी भरण्यास 12 तास लागतात. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल? हा एकदम बेसिक प्रश्न आहे, एकदम सोप्या रीतीने आपण सोडवू शकतो. कसं, चला पाहूया. दोन्ही नळ कोणती एकच टाकी भरत आहे तर नेहमी लक्षात ठेवायचं टाकी एकच आहे म्हणून एक हा नेहमी वरी अंशामध्ये येईल. त्याच्यानंतर पहिल्या नळाला किती तास लागत आहे, 6 तास. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की तास जे असतात ते नेहमी खाली आणि टाक्याची संख्या जी असते ती अंशात वरी येणार आणि ती नेहमी जे तास आहे ते खाली येणार, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. ठीक आहे, 2 नळ आहे, दुसरा नळ पण एकच टाकी भरत आहे पण तास वेगळे आहे, किती तास लागत आहे, 12. प्लस का आला, कारण की दोन्ही नळ ती टाकी भरत आहे. जर रिकामी करत असतील तर वजाबाकीचे चिन्ह आलं असतं, पण भरत असल्यामुळं प्लसचं चिन्ह म्हणजे बेरजेचं चिन्ह. आता बेरीज करायची आहे दोघांची. अपूर्णांकाचा नियम, छेद समान असला पाहिजे. छेदामध्ये आपण समान आणण्यासाठी इथं 12 करू शकतो, कारण छेद समान असल्याशिवाय अपूर्णांकाची बेरीज होत नाही. मग इथं 12 आहे, इथं 12 आणण्यासाठी सांगा 6ला काय करावं लागेल, इथं 2 न गुणलं तर वरी सुद्धा 2 न गुणावे लागते, तर छेद समान होऊन जातील. मग 2 न वरी 1 ला गुणलं तर बे एका बे आणि बे सकम 12. छेद समान करणे फार आवश्यक असते अपूर्णांकात, त्याच्याशिवाय बेरीज करता येत नाही. बघा छेद समान झाले 12 12. अपूर्णांकाचा नियम, छेद समान असला त्याला काही करायचं नाही, तो जशास तसा राहतो, फक्त अंशाची बेरीज 2 अधिक 1 3 आणि 3 1 3, 3 चौक 12, किती आलं 1/4. आता तुम्हीच समजून घ्या, खालचे काय असतात छेदामध्ये तास, म्हणजे दोन्ही नळाला ती टाकी भरण्यास किती लागेल, 4 तास लागतील. अतिशय सोप्या पद्धतीने आपण हा गणित सोडवू शकतो. काही नाही आहे, 2-3 स्टेप आहे, फक्त 5 ते 6 सेकंद लागतात आणि गणित संपूर्ण सोडून जातो.
चला आपण याच्या पुढचं, आता हे दोन्ही नळ भरत होते, आता आपण पाहूया जर दोन्ही एक नळ भरत आहे आणि एक नळ रिकामा करत आहे तर कसा प्रकारचा प्रश्न येतो त्याच्याकडे एक नजर टाकूया. आता बघा, हा पाण्याची टाकी आणि नळ याच्यावरचा दुसरा टॉपिक आहे. याच्यामध्ये काय सांगितलं आहे की एक पाण्याची टाकी एका नळाने 6 तासात भरते तर दुसऱ्या नळाने ती टाकी 4 तासात रिकामी होते. मागच्या गणितामध्ये दोन्ही नळ भरत होते, परंतु आता याच्यात एक नळ भरत आहे तर दुसरा रिकामा करत आहे. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल? म्हणजे टाकी भरलेली आहे, एक नळ चालू केला आणि एक नळ बंद केला, भरलेली असो किंवा नसो, प्रॉब्लेम, टाकी रिकामी असो की भरलेली असो त्याच्यात काही प्रॉब्लेम नसते. आपली जी पद्धत आहे ती सेम राहणार. एकच टाकी आहे, पहिला नळ भरत आहे 6 तासात, दुसरा रिकामा करत आहे. आता रिकामा करत असल्यामुळे इथं मायनस निगेटिव्ह वजाबाकीचं चिन्ह येईल. किती तासात रिकामा करतो तो? 12 तासात. पुन्हा अपूर्णांकाची बेरीज असो की वजाबाकी असो, नियम तोच असतो की छेद समान असला पाहिजे. छेद समान इथं 12 आहे, 12 आणू शकतो. 12 आणण्यासाठी इथं 2 गुणावं लागेल, फक्त फक्त खालीच नाही तर वरी सुद्धा. तर बे एक बे आणि बे सक 12, छेद समान झाला. आता छेद समान झाल्यानंतर अपूर्णांकाच्या बेरीज आणि वजाबाकीचा नियम, छेदाला काही करायचा नाही, तो जशाला तसा राहतो, फक्त अंशाची वजाबाकी, दोनातून एक गेला एक राहिला. पहिलेच सांगितल्याप्रमाणे नेहमी खालचा काय असतो? तास. म्हणजे ती भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल? 12 तासात. याचं उत्तर आहे 12 तासात रिकामी होईल. सिंपल, तुम्ही 5 ते 6 सेकंदात या प्रश्नाचं उत्तर काढू शकता. बघा मित्रांनो, हा प्रश्न 2019च्या तलाठीच्या परीक्षेत आलेला होता. फक्त आपण पहिले प्रश्न वाचूया. एक नळ एका टाकीला 8 तासात भरतो. टाकी अर्धी भरल्यावर तशाच प्रकारचे आणखी तीन नळ उघडण्यात आले. ती टाकी पूर्ण भरण्यासाठी एकूण किती वेळ लागेल? प्रश्न जर नीट समजून घेतला तर हा प्रश्न अतिशय सोपा आहे. कसा? एक नळ एका टाकीला 8 तासात भरतो आणि काय सांगितलं? टाकी अर्धी भरल्यावर, म्हणजे जर एक नळ 8 तासात पूर्ण टाकी भरतो, अर्धी भरल्यावर म्हणजे अर्धी भरून टाकली असेल त्यानं, तर अर्धी किती तासात भरली असेल? 4 तासात. म्हणजे ती टाकी आता अर्धी भरलेली आहे, 4 तास झाले अर्धी भरली, आणि त्याच्यानंतर काय केलं की 3 आणखी नळ चालू करून टाकले आहे ना. म्हणजे आता भरायची टाकी फक्त अर्धीच टाकी भरायची आहे. 8 तास पूर्ण टाकी भरण्यासाठी लागतो, तर अर्धी टाकी भरण्यासाठी 4 तास. म्हणजे पहिलेचा जो एक नळ आहे, पहिलेपासून एक नळ होता, त्याला अर्धी भरायची 4 तास लागतील, अर्धी भरलेली होती म्हणून 4 तास लागतील आता अर्धी भरण्यासाठी. आणि आता काय म्हटलं, आणखी 3 नळ उघडले, म्हणजे तिघांचे 1/4 1/4 1/4 हे 3 नळ आता जास्तीचे चालू केले. हा पहिलेपासून होता, 4 का आला? कारण पूर्ण भरण्यासाठी 8 तास लागते, परंतु आता अर्धी भरलेलीच आहे, फक्त अर्धीच भरायची म्हणून खाली 4. आपला नियम तोच, सगळे नळ भरतच आहे म्हणून सगळ्यांची बेरीज. तुम्हाला मी पहिलेच सांगितलं की अपूर्णांकाचा नियम छेद समान आहे, छेदाचं काही करायचं नाही, छेद बदलत नाही, जशाला तसा राहतो, फक्त अपूर्णांकाची बेरीज. 4 दा 1 आहे म्हणजे 4, 4 छेद 4 म्हणजे 4 1 4, 4 1 4, किती आला? 1 तास.
पण मित्रांनो आता इथं चुका होतात. इथं ऑप्शनमध्ये तुम्हाला 1 तास सुद्धा दिलेला असतो. बरेच मुलं काय करतात, इथं 1 तासाला ऑप्शनकडे पाहतात, 1 तास ऑप्शनमध्ये आहे, त्याला क्लिक करून टाकतात आणि समजतात की त्यांचं उत्तर बरोबर आहे, पण इथं उत्तर चुकलेलं आहे. कसं काय विचारलं काय आपल्याला, ती टाकी पूर्ण भरण्यासाठी एकूण किती वेळ लागेल. इथं ही ट्रिक आहे गणिताची. 90% मुलं 1 तास उत्तर लिहितात आणि बरोबर आहे समजून बाहेर निघतात, परीक्षेच्या हॉलच्या बाहेर निघतात, परंतु इथं त्यांचं उत्तर चुकलं आहे. कसं काय, पूर्ण टाकी भरण्यासाठी सांगितलं होतं, हा जे 4 तास लागले हे फक्त अर्धी टाकी भरण्यासाठी, म्हणजे राहिलेली अर्धी टाकी 1 तासात भरली, परंतु सुरुवातीला जो एक नळ होता त्यानं अर्धी भरली होती ना, त्या एकाला 8 तास लागले होते, 8 तास लागणार होते, पण त्यांना अर्धी 4 तासात भरली असेल, म्हणजे एक हा बाकीचे 4 नळ मिळून आणि पहिलेचे 4 तास, तर याचा उत्तर आहे 5 तास. तर याचा उत्तर असतो 5 तास. ऑप्शनमध्ये 1 पण असतो आणि 5 पण असतो. तर इथं या प्रकारचे कन्फ्यूज करणारे प्रश्न परीक्षेत विचारलेले असतात. तुम्हाला कळालं असेल हा उत्तर 5 तास कसा काय आला, कारण अर्धी टाकी एकाच तासात भरली, पण पहिलीची अर्धी टाकी भरण्यासाठी 4 तास लागले होते. असं मिळून हा 1 आणि हे 4, याचं उत्तर आला 5 तास. याला फक्त हा गणित सोडवण्यासाठी तुम्हाला 5 ते 10 सेकंद लागतील आणि उत्तर निघून जाईल. तर आजच्या व्हिडिओसाठी इतकंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन टॉपिक आणि परीक्षेत विचारलेलाच प्रश्न घेऊन येऊया. धन्यवाद.